मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषित केलेल्या 100 दिवसांच्या कृती कार्यक्रमात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विभाग प्रमुखांच्या यादीत चंद्रपूरचे जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी बाजी मारली आहे. आज महाराष्ट्र दिनाच्या शुभदिनी या पुरस्काराची घोषणा करण्यात आली आणि vinay gowda हे राज्यातील सर्वोत्कृष्ट जिल्हाधिकारी ठरले आहेत. 2015च्या बॅचचे आयएएस अधिकारी असलेले vinay gowda यांनी ऑक्टोबर 2022 पासून चंद्रपूरच्या जिल्हाधिकारी पदाची धुरा सांभाळली आहे. या प्रतिष्ठित पुरस्कारामुळे त्यांच्या कार्याचा गौरव झाला आहे. या घोषणेनंतर vinay gowda यांनी आनंद व्यक्त केला असून या यशाचे श्रेय त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयातील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या सांघिक प्रयत्नांना दिले आहे. 100 दिवसांच्या कृती कार्यक्रमात vinay gowda यांनी जिल्ह्यामध्ये गुंतवणूक आकर्षित करणे, नागरिकांना वेळेत सेवा उपलब्ध करून देणे आणि शासकीय कार्यालयांच्या कामकाजात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा प्रभावी वापर करण्यावर विशेष लक्ष केंद्रित केले होते. त्यांच्या या नाविन्यपूर्ण दृष्टिकोन आणि कठोर परिश्रमामुळेच Chandrapur जिल्ह्याने राज्यात अव्वल स्थान पटकावले आहे. या महत्त्वपूर्ण कामगिरीबद्दल जिल्हाधिकारी vinay gowda यांचे सर्व स्तरांतून अभिनंदन होत आहे. ही निश्चितच Chandrapur जिल्ह्यासाठी गौरवाची बाब आहे.